पिझ्झा भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले. गरम तेलामध्ये खडे मसाले म्हणजेच तेजपत्ता, काळी मिरी, लवंग, दालचिनीचे बारीक तुकडे हे टाकून थोडे परतले. गरम मसाले परतून झाले की त्यामध्ये 7-8 लसूण पाकळ्या बारीक कापलेल्या टाकल्या. लगेच त्यामध्ये 2 मोठे कांदे उभे पातळ चिरलेले टाकले. कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये 2 मोठे बारीक चिरलेले टोमॅटो आणि 2 मोठे पातळ उभे चिरलेले टोमॅटोचे तुकडे टाकायचे. हे सर्व 2 ते 3 मिनिटं परतून झाले की त्यामध्ये एक उभी पातळ चिरलेली सिमला मिरचीचे तुकडे टाकावेत. पिझ्झा भाजी 1 ते 2 मिनिटं परतून घ्यावी. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ, 2 मोठे चमचे tomato sauce, 2 packet chilli flakes आणि ऑरेगॅनोचे टाकून हे सर्व मिक्स करून घ्यावे. कमी गॅसवर 3 ते 4 मिनिटं झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यावी. आता झाकण काढून बघूया. भाजीला जर जास्त पाणी सुटले असेल तर गॅस मोठा करून पाणी आटवून घ्यावे. आपली टेस्टी पिझ्झा भाजी तयार आहे. ब्राऊन ब्रेडचे 2 स्लाइस घेतले आहे, त्याच्यावर थोडी थोडी भाजी लावून घेऊया. त्यावरच किसलेले चीज टाकावे.